काय रे शिवा दादा, एवढा रात्रीच्या तोंडावरती पाणी मारतोस?
अरे ते बायकोला आईसोबत पाठवलं अँब्युलन्सने डिलिव्हरीसाठी रुग्णालयात.
काय बोलतो, एवढा रात्रीचा तुला अँब्युलन्स कुठून भेटलं सरकारी?
सरकारी? अरे रस्ते खराब असल्यामुळे ती गावात तरी शिरते का?
अरे दादा, मग आता गावात एवढा रात्रीला अशी कोणची अँब्युलन्स आली?
अरे येड्या, अरे दिवस कुठलाही असो, पावसाळा असो का हिवाळा असो, रस्ता किती खडतर असो, पण गावच्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचणारी एकमेव मदत म्हणजे माझे आप्पा श्री निलेश भगवान सांबरे.
आणि बाबा, आपल्या जिजाऊ संस्थेचं श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय.
कळलं का लेका?
कळलं दादा.
हम्म. चोवीस तास अँब्युलन्स सेवा उपलब्ध. दरवर्षी अनेक रक्तदान शिबिरांचं आयोजन. झाडपोली येथे एकशे तीस बेडसह सुसज्ज हॉस्पिटल. औषधांसह मोफत उपचार. लाखो रुपयांचे उपचार अगदी मोफत. जिजाऊ म्हणजे एक सामाजिक बांधिलकी. आदरणीय निलेश भगवान सांबरे, अध्यक्ष, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य.